नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलवर. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून देशभरात बदलणारे नियम कोणते आणि त्यांचा आपल्या आर्थिक जीवनावर कसा परिणाम होईल. मग त्यामध्ये शेअर मार्केटमधले चार्जेस असतील, H D F C bank, Aadhaar card, P P F, Sukanya Samriddhi Yojana व इन्कम टॅक्समध्ये कोणते महत्त्वाचे चेंजेस होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. तुम्ही टॅक्स पेयर, ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर असाल तर नक्कीच तुम्हाला हे माहीत असायला हवं शेअर मार्केटमध्ये महत्त्वाचे कोणते रूल बदलले आहे. आणि हो, कदाचित या नियमांचा तुमच्या प्रॉफिटवर सुद्धा परिणाम होऊ शकतो आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, एन एस सी आणि बी एस सी यांच्यातील ट्रान्झॅक्शन चार्जेस बदलणार आहे आणि आता तुम्ही ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर आहे तर तुम्हाला माहिती असायला हवं की ट्रान्झॅक्शन चार्जेस किती असतात, आधी किती होते, आता किती आहे आणि किती कमी जास्त झाले आहे. कॅश आणि फ्युचर ऑप्शन ट्रान्झॅक्शन चार्जेसमध्ये झालेले बदल बघा. एन एस सीमध्ये कॅश मार्केट ट्रान्झॅक्शन चार्जेस दोन रुपये सत्त्याण्णव पैसे पर लाख ट्रेडेड व्हॅल्यूवर असेल. तसेच N S C equity derivative सेगमेंटमध्ये फ्युचर ट्रान्झॅक्शन फीज एक रुपया त्र्याहत्तर पैसे पर लाख ट्रेडेड व्हॅल्यूवर असेल. तसेच ऑप्शनमध्ये पस्तीस रुपये तीन पैसे प्रति लाख प्रीमियम व्हॅल्यू असेल व करन्सी डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमध्ये फ्युचरसाठी ट्रान्झॅक्शन झिरो पॉईंट पस्तीस पैसे पर लाख ट्रेडेड व्हॅल्यू असेल. तसेच करन्सी ऑप्शन आणि इंटरेस्ट रेट ऑप्शनमध्येही फीज पस्तीस रुपये एक पैसे प्रति लाख प्रीमियम व्हॅल्यू असेल. आता आपण बघितलं की एन एस सीने त्यांच्या चार्जेसमध्ये कसे बदल केले आहेत. तसंच आता आपण बघू की बी एस सीने त्यांच्या चार्जेसमध्ये काय बदल केले आहे. करन्सी डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमध्ये फ्युचर कॉन्ट्रॅक्टवर एक करोडच्या टर्नओव्हरवर पंचेचाळीस रुपये चार्जेस लागतील आणि ऑप्शनवर एक करोडच्या प्रीमियम टर्नओव्हर व्हॅल्यूवर शंभर रुपये फीज लागेल. हे सगळे Security Exchange Board of India म्हणजे सेबी यांनी डिक्लेअर केले आहे आणि त्यांनी सांगितले आहे की एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून हे रूल फॉलो होतील. तसेच सेबी व्हॉल्यूम आणि होणाऱ्या ॲक्टिव्हिटीवर सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्सवर वेगवेगळे चार्जेस ठेवेल. फ्युचर अँड ऑप्शन ज्याला आपण एफ एन ओ म्हणतो त्याला त्या ट्रेडवर एस टी टीमध्ये वाढ करण्याची सुद्धा घोषणा केली आहे. फ्युचर ट्रेडिंगसाठी zero point zero one two five percent ते zero point zero two percent tax लागेल, तर ऑप्शन ट्रेडिंगवर zero point one percent tax द्यावा लागेल. जर तुम्ही ट्रेडर असाल तर तुम्ही नक्की या गोष्टी लक्षात ठेवा. आता बघू एच डी एफ सी बँकबद्दल. तुमचं खातं एच डी एफ सी बँकमध्ये आहे का आणि असेल तर तुम्ही क्रेडिट कार्ड यूज करता का? तर पहा, H D F C bank credit card exchange नियम म्हणजेच एच डी एफ सी बँकेच्या जागी क्रेडिट कार्डसाठी प्रोग्राम बदलण्यात आला आहे आणि आता त्यावरून एच डी एफ सी बँकेने स्मार्ट बाय प्लॅटफॉर्मवरील ॲपल उत्पादनांसाठी रिवॉर्ड पॉईंटचे रिडम्शन केले आहे आणि ते मंथली पन्नास हजार रिवॉर्ड पॉईंट्सवर मर्यादित केले आहे. त्यानंतर आता आपण बघू पी पी एफ योजनेबद्दल. पी पी एफ ह्या योजनेबद्दल तुम्हाला माहितीच असेल, पण आता यात सुद्धा काही नियम बदलले आहे. Income tax act section eighty सीनुसार दीड लाख रुपयांच्या गुंतवणुकीवर कोणताही टॅक्स लागणार नाही. अल्पवयीन यांच्यासाठी व्याजदर आजपासून वेगळा लागू होत आहे.
नवीन नियमानुसार जर पी पी एफ खाते अल्पवयीन मुलांच्या नावावर असेल तर पोस्ट ऑफिस बचत खात्याचा व्याजदर व्यक्तीचं अठरा वर्ष पूर्ण झाल्यावरच पी पी एफचा व्याजदर खात्यावर लागू होईल. सध्या तो व्याजदर सात पॉईंट एक टक्के आहे, पण तो आता बदलून चार टक्के झाला आहे, म्हणजेच तो आता कमी झाला आहे. तसंच तुमचं सुकन्या समृद्धी योजना ह्यामध्ये खाते असेल, केंद्र सरकारने सुकन्या समृद्धी योजना जी आणली आहे त्यामध्ये एक मोठा बदल केला आहे आणि तो बदल असा की फक्त कायदेशीर पालकच खाते उघडण्यास पात्र असतील, फक्त तेच खाते चालवू शकतील. पैसे काढणे किंवा टाकणे म्हणा, तर ह्या गोष्टी फक्त कायदेशीर पालकच करू शकतील, म्हणजेच बाकी दुसरी कोणी खाते उघडू शकत नाही आणि ते ऑपरेट करू शकत नाही. नंतर येतं तुमचं के वाय सी डॉक्युमेंट मधील सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट. त्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्राईबने मला तर प्रोत्साहन मिळेलच, पण तुम्हाला येथे आपण share market, mutual fund, news, startup, currency research, insurance याबद्दल आमचे व्हिडिओ तुमच्या आर्थिक जीवनात निर्णय घेण्यास सक्षम बनवतील. मराठीत सोप्या भाषेत समजावून सांगणारे हे व्हिडिओ तुम्हाला पैशांची शिस्त, सुरक्षितता आणि भविष्याची योजना कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन करतील. आमचं ध्येय आहे मराठी माणूस अर्थसाक्षर व्हायलाच हवा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, तर मी अपेक्षा करतो की आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब केलंच असेल. चला वळूया आपल्या मुद्द्याकडे. आपण बघत होतो महत्त्वाचं के वाय सी डॉक्युमेंट, तर ते आहे आधार कार्ड, पॅन कार्ड. आत्तापासून इन्कम टॅक्स भरण्यासाठी किंवा पॅन कार्ड बनवण्यासाठी आधार नंबरच्या जागी आधार नोंदणी I D वापरता येणार नाही. आणि हो, हे सगळं करण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की पॅन कार्डचा गैरवापर होऊ नये आणि त्यामुळे फ्रॉड कमी होतील, म्हणून सरकारने हे पाऊल उचलले आहे. त्यासोबतच एखाद्या व्यक्तीला एकापेक्षा जास्त पॅन कार्ड बनवण्यापासून प्रतिबंध केला जाईल. आता बघू स्थावर मालमत्ता आणि त्यावर लागणारा टी डी एस. दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तुमची स्थावर मालमत्ता पन्नास लाखांपेक्षा जास्त आहे आणि त्याची जर तुम्ही विक्री केली तर त्यावर एक पर्सेंट टी डी एस लागेल आणि त्यांनी सांगितले होते की त्याची अंमलबजावणी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून करण्यात आली आहे. आता बघू बोनस शेअरबद्दल. बोनस शेअरनंतर लगेच होणाऱ्या क्रेडिट बोनस शेअरमध्ये रेकॉर्ड डेटच्या दोन दिवसानंतर ट्रेडिंग करू शकता. शेअर बायबॅकवर तुम्हाला टॅक्स द्यावा लागेल, कारण दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बजेटच्या दरम्यान शेअर बायबॅकला डिव्हिडंडसारखं गृहीत धरलं आहे आणि त्यामुळे शेअर बायबॅकवर सुद्धा टॅक्स द्यावा लागेल. पण हो, त्याआधी टॅक्स फक्त कंपनीलाच द्यावा लागायचा, पण आता तसं नाही. जे कंपनीचे शेअर होल्डर आहेत त्यांच्यावर सुद्धा हा टॅक्स शिफ्ट केला आहे. तसेच फ्लोटिंग रेट बॉन्ड अर्थसंकल्पात सुद्धा याचा समावेश केला होता की एक ऑक्टोबरपासून केंद्र सरकार किंवा राज्य सरकारचे जे बॉन्ड असतील किंवा फ्लोटिंग रेट बॉन्डवर ten percent T D S deduct होईल. याचा अर्थ असा होतो की समजा तुम्ही या बॉन्ड्समध्ये गुंतवणूक केली आहे आणि त्यातून तुम्हाला दहा हजार रुपये प्रॉफिट झाला तर तुम्हाला टी डी एस द्यावा लागणार नाही. पण जर प्रॉफिट जास्त असेल तर तुम्हाला दहा टक्क्यांच्या हिशोबाने टी डी एस द्यावा लागेल. तसेच टी डी एस रेटला कमी करून पाच टक्क्यावरून दोन टक्के करण्यात आला आहे. तर ठीक आहे, आपण सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि मी अपेक्षा करतो की आता तुम्ही आपल्या आर्थिक गुरुकुल चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल. तर ठीक आहे, भेटूया.